नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर आता अरबी समुद्रामध्ये, बंगालच्या उपसागरामध्ये बाष्प निर्माण झालं आहे आणि मान्सूनची फारशी प्रगती झाली नसली तरी देखील मध्य प्रदेश आणि राजस्थान, गुजरातच्या दिशेने पावसाळी वातावरण पुढे सरकत आहे. त्यामुळे वातावरणात बदल होईल. आज महाराष्ट्रामध्ये आपण जर नजर टाकली तर थोडं उत्तर महाराष्ट्रातील काही भागात हलक्या स्वरूपाचं विरळ स्वरूपात वातावरण तयार झालं आहे. इतरत्र कुठेही फारसं पावसाळी वातावरण नव्हतं. दक्षिण कोकणात हलक्या पावसाच्या सरी झालेल्या आहेत. आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की पंचवीस तारखेला महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. आज आपण जर बघितलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये अतिशय विरळ काही ठिकाणी पाऊस झालेला आहे. धुळे जिल्ह्यामध्ये किंवा जळगाव जिल्ह्यामध्ये, नंदुरबारमध्ये अतिशय विरळ स्वरूपात काही ठिकाणी वातावरण तयार झालेलं होतं. आजूबाजूनी ढगाळ वातावरण आहे, परंतु फारसं पावसाळी वातावरण तयार झालं नाही. त्यामुळं आज फारसा पावसाचा दिवस नव्हता. मान्सून मॅपचं निरीक्षण केलं असता आपण बघू शकता की आज मान्सूनने बऱ्यापैकी प्रगती केली असून गुजरातचा बहुतांश भाग आणि राजस्थानच्याही काही भागात प्रवेश केला आहे. संपूर्ण मध्य प्रदेश ओलांडला असून छत्तीसगड, ओरिसाही पूर्णतः व्यापला आहे. आता बिहार, उत्तर प्रदेश, राजस्थान आणि उत्तरेकडील इतर राज्य या ठिकाणी मान्सून पोहोचणं बाकी आहे. ज्या निर्धारित तारखा म्हणजे पंचवीस तारखेला गुजरातच्या ज्या भागापर्यंत मान्सून पोहोचणं अपेक्षित होतं त्या ठिकाणी तो पोहोचला आहे. मात्र बिहार आणि उत्तर प्रदेश, झारखंड या भागात मात्र मान्सून मोठ्या प्रमाणात लांबला आहे. महाराष्ट्रात मान्सून आला किंवा दक्षिण भारतात मान्सून पोहोचला असला तरी मान्सून सक्रिय नाही, त्याला पूरक अशा प्रकारचा कमी दाब तयार झाला नाही आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सुरुवात जरी पावसाची चांगली झाली होती, त्यामुळे बऱ्याच विभागात पेरण्याही झाल्या होत्या, परंतु नंतर बराच मान्सूनचा जोर कमी झाला आणि सध्या मोठी उघडीप तयार झालेली आहे. सर्वांचा एकच प्रश्न आहे की पाऊस येणार आहे का, कधी येणार आहे, कधी सुरुवात होणार आहे, ही पिकं वाचतील का, या सगळ्या प्रश्नाची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. जे एफ एस मॉडेलनुसार आपण पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज पाहणार आहोत. आज थोडं उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने अगदी पश्चिमेला पावसाळी वातावरण होणं अपेक्षित होतं आणि कोकणातही पावसाळी वातावरण अपेक्षित होतं, परंतु कोकणात फारसं पावसाळी वातावरण तयार झालेलं नाही. दक्षिण कोकणात थोडं पावसाळी वातावरण असलं तरी फारसा प्रभाव जाणवला नाही.
उद्या विदर्भाकडून थोडं वातावरण बदलत असल्यामुळे मराठवाडा, विदर्भ असं विरळ पावसाचं वातावरण वाढणार आहे. कोकणात देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. सत्तावीस तारखेला महाराष्ट्रात खास करून विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं ठिकठिकाणी वि-, विरळ स्वरूपात पावसाळी वातावरण तयार होणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात सत्तावीस तारखेला पावसाळी वातावरण असेल, परंतु ते सर्वच विभागात नाही, विरळ स्वरूपात असेल. कोकणात अद्याप समाधानकारक पाऊस झालेला नाही. वातावरण दाखवलं जात आहे, परंतु त्या ठिकाणी प्रत्यक्षात पाऊस मात्र होत नाही आहे. उद्या सव्वीस तारखेला E C M W F मॉडेलनुसार जर अंदाज घेतला तर महाराष्ट्रात विरळ स्वरूपात बहुतांश भागांमध्ये पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. E C M W F मॉडेलनुसार पावसाचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये मोठ्या प्रमाणात सत्तावीस तारखेला वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात अठ्ठावीस तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा असं वातावरण राहणार आहे. कोकणातही वातावरण राहण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात याचं प्रमाण थोडं कमी राहण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू एफच्या ए I F S मॉडेलनुसार हवामानात काय बदल होतोय याचा आपण थोडक्यात अंदाज घेणार आहोत. दोन्ही समुद्रांमध्ये हलकं कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होत असल्यामुळे महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल असा अंदाज आहे. आपण बघतो सत्तावीस अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्रात आणि एकूणच भारतामध्ये पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. आपण एकोणतीस तीस तारखेला देखील भारतामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस भारतामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण तयार होते. मात्र महाराष्ट्रामध्ये आणि तामिळनाडू, कर्नाटकचा पूर्व भाग आणि आंध्र प्रदेशच्या काही भागात, तेलंगणाच्या काही भागात पावसाळी वातावरण कमी राहण्याची शक्यता असून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागातही पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. आपण ए I F S मॉडेलच्या एकूणच दहा जुलैपर्यंतचा अंदाज जर बघितला तर महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात आणि कोकणात याचं प्रमाण अधिक असेल. पूर्व विदर्भात आणि पूर्व विदर्भातही पावसाळी वातावरण राहील. एकूणच महाराष्ट्रामध्ये दहा जुलैपर्यंत समाधानकारक पावसाचा अंदाज आहे. दोन्ही समुद्रात पावसाची परिस्थिती निर्माण होणार आहे आणि त्यामुळे पाऊसमान वाढण्यास मदत होईल. आज मान्सून बऱ्याच अंशाने गुजरात आणि मध्य प्रदेशच्या दिशेने सरकलेला आहे. मात्र महाराष्ट्रातील एकूणच पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे.
आता महाराष्ट्रात पुढील पावसाचं क्षेत्र कधी तयार होईल असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात केवळ विरळ पाऊस आहे, दक्षिण कोकणात पाऊस राहील. पुढील पाच दिवसात विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण वाढेल. उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं वातावरण राहणार आहे. कोकणात पावसाचं प्रमाण वाढेल. महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात ढगाळ परिस्थिती आहे. उत्तर महाराष्ट्रात थोडं पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. कोकण किनारपट्टीला अतिशय हलकी ढगाळ परिस्थिती आहे. मात्र आपल्या अंदाजानुसार उद्या सव्वीस तारखेला महाराष्ट्रातील पावसाळी वातावरणात बदल होईल. विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्वेकडील भागात पावसाचं प्रमाण थोडं कमी राहण्याची शक्यता आहे. या मॉडेलच्या अंदाजानुसार अरबी समुद्रातील जे पावसाळी क्षेत्र आहे ते महाराष्ट्रावर सरकण्याचा अंदाज आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात सत्तावीस तारखेला बऱ्याच विभागात पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. आपण अठ्ठावीस तारखेपर्यंत अंदाज बघतो. अठ्ठावीस तारखेला मान्सूनच्या सरी महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पावसास अनुकूल परिस्थिती महाराष्ट्रात अठ्ठावीसला असण्याची शक्यता आहे. आपण भारताच्या उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर अरबी समुद्राच्या मध्यावर पावसाळी क्षेत्र आहे. जवळपास राजस्थान, मध्य प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणापर्यंत किंवा अगदी मध्य प्रदेश आणि गुजरातच्याही पूर्व भागामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र आज तयार झालेलं आहे. मात्र महाराष्ट्रावरील पाऊस काही अंशांनी कमी झाला आहे. अरबी समुद्रातील पावसाचं क्षेत्र आणि बंगालच्या उपसागरातील पावसाचं क्षेत्र याचा परिणाम उद्यापासून महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. जसा मान्सून पुढे सरकेल तसं पूर्व भारत, उत्तर भारत आणि मध्य भारतावर, पश्चिम भारतात देखील पावसाळी वातावरण वाढणार आहे आणि त्याच प्रमाणात दक्षिण भारतातील पाऊस कमी होईल. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मनामध्ये जी भीती आहे पावसाविषयीची, ती भीती दूर होणं आवश्यक आहे, कारण पुढील दोन तीन दिवस महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता आहे. सर्व घटक अनुकूल असताना देखील महाराष्ट्रात पाऊस न पडण्याचे काही कारण असू शकतात, परंतु सध्या मान्सून सक्रिय होण्याकरता दोन्ही समुद्रात बाष्प आहे. महाराष्ट्रावर एक हजार हेक्टोपास्कलचा कमी दाब आहे. एकूणच सर्व वातावरण पोषक आहे, तरी देखील महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी आहे. त्यामुळे एकूणच या वातावरणात पुढील तीन दिवसात किती बदल होतो हे मात्र बघावं लागेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.